सन्माननीय सदस्य बळवंत वानखेडे.
सुनील भाऊ थांबा ना.
मंत्री महोदयांना निरोप दिलेले आहेत. मंत्री महोदय येत आहेत तोपर्यंत औचित्य घेऊ. वानखेडे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, या औचित्याच्या मुद्द्याच्या निमित्तानं मी शासनाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की राज्यातील एकूण 27,837 ग्रामपंचायतीमध्ये 19,767 संगणक परिचालक आहेत आणि ते शासनाने नियुक्ती केलेल्या CSC SPV या कंपनीमार्फत नियुक्त केले.
काय बॅलेट आहे माझ्या हातात नाही. छापील बॅलेट आहे. सकाळी अध्यक्षांनी कम्प्युटरवर झालेला नाही ऍडजस्ट करतायत, ह्याच्यात काहीच नाही करतायत, ह्याच्यात नाही काय करतायत. नाही पण ते तेवढेच नाव आहेत, 25च नाव आहेत, त्यात नाही बदल.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या संगणक परिचालकांना कंपनीतर्फे 12,252 रुपये प्रति महिना आहे अध्यक्ष महोदय.
ह्यांच्याकडून होतं ते अध्यक्षांना. कुठल्या
परंतु अध्यक्ष महोदय, ही कंपनी प्रत्यक्षात त्या परिचालकाजवळ संगणक परिचालकाला फक्त 7,000 केवळ महिना देते.
त्या राणे साहेबांना निरोप पाठवा. डीसीएम साहेबांचे, डीसीएम साहेब नाही येणार आहेत, ते येणार आहेत उद्या, नक्की नाहीये.
अध्यक्ष महोदय, त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्या अनेक मागण्याच्या निमित्तानं ते गेले 2-3 दिवस या नागपुरात ठिय्या देऊन बसले होते. त्यांचे मुलंबाळ सुद्धा इथं होते,
माझ्या हातात काहीच नाही. मी हे माझ्याकडं जे आहे तेवढंच वाचतो.
परंतु शासनानं त्याची कुठलीही दखल घेतली नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे ग्रामीण भागातलं काम प्रभावित झालं, ग्रामपंचायतीचे काम प्रभावितच आहेत. म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत.
निरोप दिलाय फडणवीस साहेबांना, निरोप दिलाय, आले तर होईल, नाही तर माझ्या हातात काहीच नाही.
त्यांना किमान 2,000 20,000 मानधन देण्यात यावं आणि त्यांना जी जास्तीची कामं सांगितल्या जातात ती कामं हे बंद करण्यात यावे.
निरोप दिलाय, फक्त विचारा त्यांना, निरोप पाठवला.
नाही बंद केल्या गेले तर त्याचा मोबदला वेगळा देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, यांच्या अनेक मागण्या आहेत. त्यांचं वेतन हे 7,000 देतात, तेही वेतन वेळेवर होत नाही अध्यक्ष महोदय.
पण काय करायचं राणे साहेब, काय करायचं?
आज त्यांच्या भरोश्यावर त्यांचे लग्न झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा संसार त्यावर अवलंबून आहे.
मग प्रभारी म्हणून त्यांनी त्यांची उत्तरं चालणार असेल तर
म्हणून हे अध्यक्ष महोदय, त्याला जे मिळणारा मानधन आहे ते 7,000 हे त्यांना मिळत नाही.
लवकर लवकर
म्हणून अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी शासनाला विनंती करेल की त्यांचे जे काही मागण्या आहेत, त्यांचं जे कंपनी शोषण करताय, 12,000 पगार असतानंतर 7,000 पगार देते, हे त्यांचं एक प्रकारे शोषण आहे.
पाठवला, यांनी पाठवलाय.
म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांचं शोषण हे बंद झालं पाहिजे आणि वेळेवर त्यांना ते मानधन मिळालं पाहिजे.
औचित्य तुमचं आहे ना, तुमचं आहे ना, बसा ना, नंबर आहे ना तुमचा.
या निमित्ताने या औचित्याच्या माध्यमातून मी मागणी करतो अध्यक्ष.